badlapur आतील रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रणी असलेल्या ट्रायडंट ग्रुपमार्फत सातत्यानं समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. यंदाच्या वर्षीही प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत ट्रायडंट आशानं गतिमंद मुलांसाठी कार्यरत असलेल्या संगोपिताला वॉटर हीटरची भेट दिली आहे. या वॉटर हीटरमुळे संगोपितामधील शेकडो विद्यार्थ्यांना 24 तास गरम पाणी मिळणार आहे. ट्रायडंट ग्रुपचे सर्वेसर्वा अनिल तिवारी, प्रवीण राऊत, वीरेश धोत्रे, ईश्वरभाई पटेल, चंदू परमार यांच्या माध्यमातून संगोपिताला ही खास भेट देण्यात आली आहे. badlapur आतील बांधकाम व्यवसायात ट्रायडंट ग्रुपचं नाव सन्मानाने घेतलं जातं. दर्जेदार बांधकाम आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या ग्रुपमार्फत प्रजासत्ताक दिनी दरवर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जातो. त्यांच्या आशा या NGO मार्फत गरजूंना कायम मदतीचा हात दिला जातो. यंदाच्या वर्षी खास संगोपिताच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं होतं. ध्वजारोहण करून मान्यवरांनी या कार्यक्रमाला सुरुवात केली. त्यानंतर ट्रायडंट ग्रुपच्या आशा या NGO मार्फत संगोपिताला वॉटर हीटरसाठी 3,51,000 रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. या वॉटर हीटरमुळे संगोपितामधल्या विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी गरम पाणी मिळणार आहे. इथं आलेल्या संगोपिताच्या विद्यार्थ्यांना टेडी देखील गिफ्ट देण्यात आले. तसंच त्यांच्या नाश्त्याचीही व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे या निरागस मुलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव फुलल्याचं पाहायला मिळालं.
ट्रायडंट आशा म्हणून आम्ही आमचं एक NGO open केलं आहे. लास्ट 4 वर्षापासून हे कार्यरत आहे. badlapurच्या जे काही गरजू समाज आहे त्यांच्यासाठी आम्ही मदत करायचा खूप प्रयत्न करतो आणि देवाने तेवढं आम्हाला एक सक्षम केलेलं आहे म्हणून ही गोष्ट आम्ही पार करू शकतो. आमच्याबरोबर आमचे मित्र वीरेश धोत्रे आहेत, प्रवीण राऊत आहेत, चंदू परमारजी आहेत, ईश्वरभाई पटेल आहेत, माझे भाऊ सुनील तिवारी आहेत. काही लोक आज उपस्थित नाही आहेत पण त्यांचं योगदान तेवढंच आहे जेवढं आमचं आहे. आणि आज आम्हाला हा जो लाभ मिळाला संगोपिता म्हणून जे संस्थाला आम्हाला एक गिफ्ट करता आलं काही गोष्टी, खूप मनाला समाधान होतो का आपण कोणाला उपयोगी होऊ शकतो. काही लहान मुलं आहेत, काही मतिमंद मुलं आहेत, काही दिव्यांग मुलं आहेत, त्यांच्यासाठी आपण सहकार्य करू शकतो. याच्यापेक्षा जास्त चांगलं म्हणजे काही सर्टिफिकेट नाही मिळत कुठल्याच कामासाठी. जे समाधान या गोष्टी देतात त्या दुसऱ्या काही गोष्टी देत नाही.
सर्वप्रथम आमचं ट्रायडंट ग्रुपतर्फे प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमचे ट्रायडंट ग्रुपचे सर्वेसर्वा अनिलजी तिवारी आणि आमचा पूर्ण ग्रुप ईश्वर पटेल, सुनील तिवारी, प्रवीण राऊत, सर्वांनी तर्फे आम्ही जे आता संगोपिता आश्रमाला जे हे केलेलं आहे, म्हणजे पूर्ण आम्ही जास्तीत जास्त करायचा आम्ही प्रयत्न करत असतो. तरी अनिल शेठ तिवारी हे जास्तीत जास्त करून मदत कशी कोणाला करता येईल ते करत असतात. त्यामुळे अनिल शेठचे शुभेच्छा.
नाही, खूप आनंद झालेला आहे, कारण पैसे तर सगळेच कमवत असतात, पण समाजाचं ध्यान ठेवून श्री अनिल तिवारीजी आमच्या मदतीला आले ही आम्हाला खूप मोठी गोष्ट वाटते. कारण आम्हाला बदलापूरच्या बाहेरून तशी खूप मदत मिळायची, पण बदलापूरमध्ये आम्ही एवढे 22 वर्ष ही सेवा करीत असतानासुद्धा आम्हाला जो रिस्पॉन्स हवा तो मिळत नव्हता. आज नक्कीच मला खूप मनापासून आनंद होतो आणि तुम्ही मुलांकडे आमच्या बघाल तर त्यांचे कुटुंब हे किती कष्ट सहन करत असतील याची तुम्हाला कल्पना येईल की ह्या मुलांना सांभाळणं खूपच कठीण असतं आणि हे मुलांना सांभाळतानाच त्यांना हे गरम पाण्यासाठी जे काय वॉटर हीटर यांनी दिलेलं आहे तो आम्हाला खूप उपयोगी आहे. मी आशा करतो की असेच बदलापूरचे नागरिक आम्हाला यापुढेही भविष्यात साथ देतील.
विशेष मुलांसाठी प्रेम, शिक्षण आणि आधाराचं केंद्र अशी ओळख असलेल्या संगोपितामधल्या या विद्यार्थ्यांनी ट्रायडंट ग्रुपच्या कार्यक्रमात सहभागी होत खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक दिनाचा आनंद लुटला. मग कुणी गाणं म्हटलं तर काहींनी गाण्याच्या तालावर ठेका धरला.
आरंभ हेम दंड बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ हेम दंड बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार.
प्रसिद्ध साहित्यिक विंदा करंदीकर म्हणतात, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. याचाच अर्थ निस्वार्थी भावनेनं मदत करत राहा, पण एक दिवस घेणाऱ्यानं इतकं सक्षम व्हावं की दात्याचे हात म्हणजेच दानशूरता हा गुण आणि देण्याची वृत्ती स्वतःमध्ये आत्मसात करावी. समाजातल्या तळागाळातल्या लोकांना मदतीचा हात देणाऱ्या ट्रायडंट ग्रुपचा हा आदर्श इतरांनीही घेतल्यास मागे राहिलेल्यांनाही प्रगतीची निश्चितच संधी मिळेल. यातून एक आदर्श badlapur घडेल अशी आशा करायला हरकत नाही. Ekmat news, Badlapur.